नमस्कार, मी सविता, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आपली मक्का मस्त छान मक्का आहे मस्त. आणि आता ती 1.5 महिन्याची झालेली आहे मक्का. आणि आज भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ बनवला मी, कारण कामात असल्यामुळे मला वेळ भेटत नव्हता. तर आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर समोर आहे आपलं फार्म हाऊस आणि फार्म हाऊसच्या पाठीमागे आहे आपली मक्का लागवड केलेली. तर अशा प्रकारे आहे मक्का. आणि आज मक्याला भर दिलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा, अशी भर केलेली आहे. आज आवत होतं, पूर्ण अशी भर केलेली आहे मातीची. आणि आज थोडंसं वातावरण वेगळं आहे, ढगाळ वातावरण आहे आज. इकडे आली आता मी पेरूकडे. आता पेरू पण संपले. खूप छान पेरू लागले होते यावर्षी, पण काय झालं की पक्षींनी भरपूर खराब केले, पूर्ण खाल्ले नाही त्यांनी. अर्धे खायचे आणि अर्धे खाली फेकायचे. तर बघा, इकडे सुद्धा छान अशी होळलेली मक्का बघा, एकच नंबर भर केलेली. आणि मक्याला आज आवत होता आमचंच पुतण्याचं, म्हणजे राहुल दादाचा आवत होता लावलेलं. खूप छान काम केलं त्यांनी, मला एवढं काम आवडलं त्यांचं. बघा, किती छान काम केलेलं आहे. पहिल्यांदाच आले राहुल दादा आमच्या शेतात आणि खूप छान काम केलं राहुल दादाने. तर अशी आहे आमची मक्का. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.